ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माणसाच्या एकूण प्रगतीमध्ये सर्वात मोठा जर अडथळा कशाचा असला तर तो आपल्या अहंकाराचाच आहे. मीच माझ्या प्रगतीच्या आड येतो, माझा अहंकारच माझी प्रगती खुंटवतो, हे अत्यंत स्पष्ट आहे आणि जगभर हे मान्य झालेलं आहे की माणसाचा पराभव जर सर्वात कोण करत असेल तर तो त्याचा अहंकारच त्याचा पराभव करतो, त्याला खाली खेचतो, त्याला ध्येयप्रतीपासून दूर आणतो, तो त्याचा अहंकारच असतो असं आपण बघतो. अहंकार हा अत्यंत सूक्ष्म आहे आणि अहंकार केव्हा आपला घात करेल हे सांगता येत नाही. छोट्या छोट्या गोष्टींचा माणसाला अहंकार असतो. कोणाला आपल्या रूपाचा अहंकार असतो, कोणाला आपल्या सत्तेचा अहंकार असतो, कोणाला आपल्या ज्ञानाचा अहंकार असतो, कोणाला आपल्या शक्तीचा अहंकार असतो, कोणाला आपल्या विद्येचा अहंकार असतो. अहंकार वेगवेगळ्या रूपाने आपल्याकडे नांदत असतो आणि तो अहंकार आपल्याला नेहमी काहीतरी टोचणी देतो, आणखीन आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर खेचतो हे आपण बघतो. अहंकारमध्ये आला की माणूस ज्या मार्गाने जात असतो त्या मार्गापासून ढळतो, आणखीन माणूस खाली यायला लागतो. आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण आजूबाजूला बघतो, आपल्याला असं दिसतं की अहंकार कसा येतो बघा. एक अत्यंत श्रीमंत व्यक्ती होती आणि तिने एक मोठा बंगला बांधला, महालच म्हणा ना जरूर. त्या महालामध्ये जवळजवळ शंभर खोल्या होत्या. आणखीन कोणीही व्यक्ती त्याच्याकडे आली की तो महाल त्यांना तो फिरवून दाखवत असे. वास्तविक त्या महालामध्ये एकाच खोलीमध्ये तो आणि त्याची पत्नी दोघंच जण होती, ते राहत होती. परंतु त्या संपूर्ण महालामध्ये ज्या अनेक खोल्या होत्या त्या खोल्यामध्ये तो घेऊन जायचा आपल्याबरोबर आ लोक आपल्याकडे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला. त्या महालामध्ये असलेलं तो बघायचा, बघा म्हणायला लागला की ह्या महाल मी कसा बांधलेला आहे, ह्या महालाची जी फरशी आहे ती कशी संगमरवराची आहे, ह्या भिंती कशा प्रकारच्या रंगात रंगवलेल्या आहेत, इथलं जे फर्निचर आहे ते उच्च प्रतीच्या सागवानाचं कसं म किंवा शिसवाचं कसं बनलेलं आहे, या ठिकाणी चंदनाची कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, इथली झुमरं ही कशी इटलीकडनं आणि तिकडनं आणलेली आहेत, परदेशातून आणले आहेत, ह्या अनेक वस्तू वेगवेगळ्या परदेशातून कशा आणलेल्या आहेत आणि सर्वोत्कृष्ट पद्धतीच्या कशा आहेत, त्याच्या किमती कशा बेफाट आणि प्रचंड आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं वर्णन तो करत राहायचा आणि हे सारखं तो लोकांना दाखवत राहायचा. आपल्याला अशी अनेक माणसं प्रत्यक्षामध्ये भेटत असतील. एकदा त्या घरामध्ये एक साधू महाराज आले. आता या साधू महाराजांबद्दल त्यांना अत्यंत ह्या दोन्ही पती पत्नीला अत्यंत आ आदर होता. त्या साधू महाराजांना देखील त्यांनी आपला महाल फिरवून दाखवला. फिरून दाखवल्यानंतर साधू महाराज आले आणि ते बसले आणि ते म्हणाले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू. तर ते म्हणाले, ते दु पती पत्नी म्हणाले विचारा. तर ते म्हणाले की तुम्ही ह्या संपूर्ण महालामध्ये किती खोल्या वापरता? तर म्हणाले, ह्या दोन चार खोल्या आम्ही वापरतो, ह्या खोलीमध्ये मी राहतो, ह्या खोलीमध्ये जेवतो, ह्या खोलीमध्ये झोपतो, एवढ्या दोन चार खोल्या वापरतो. परंतु म्हणाले की ह्या संपूर्ण महालामध्ये अनेक खोल्या आहेत, त्याच्यामध्ये कोण राहतं? तर ते म्हणाले कोण राहतं, कोणी राहत नाही. तर ते साधू महाराज म्हणाले तसं नाही आहे, मी ज्यावेळेला ह्या खोल्यामध्ये फिरलो त्यावेळेला मला असं दिसलं की ह्या खोलीमध्ये एक व्याधी राहते, ह्या खोलीमध्ये एक आजार राहतो, ह्या खोलीमध्ये एक काहीतरी दूषित गोष्ट राहते. तर ते म्हणाले हे काय आहे हे त्यांना कळेना. आता हे साधू महाराज म्हटल्यानंतर त्या महाराज म्हणतायत आणि त्यांच्या म्हणण्यावरती ह्यांचा विश्वास होता, त्या श्रेष्ठ आहेत हे त्यांना मान्य होतं. त्यामुळे त्या व्यक्ती म्हणाल्या की अहो महाराज तुम्ही सांगता खरं आहे, परंतु आम्हाला तर असं काय दिसत नाही. तर म्हणाले मी आज काय आहे हे आणि हे घालवता येईल का? तर ते म्हणाले मी आज तुम्हाला सांगणार नाही, मी एका दौऱ्यावरती निघालेलो आहे आणि हा दौरा पूर्ण करून मी ज्याला येईन त्याला दोन तीन महिन्यानंतर मी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला ह्या खोलीमध्ये काय राहतं आहे हे मी तुम्हाला सांगेन. परंतु तत्पूर्वी तुम्ही एक गोष्टी करू शकता, मी ज्याला जाईन त्यानंतर तुमच्याकडे जी व्यक्ती येईल त्या व्यक्तीला म्हणायला लागले तुम्ही संपूर्ण घर फिरून दाखवण्याची काही आवश्यकता नाही, आणि ती खोली व्यक्ती जर राहिली तर एखाद्या खोलीमध्ये राहील, त्या खोलीमध्ये त्यांना घेऊन जावा, त्यांना त्या खोलीमध्ये राहून दे, परंतु राहत असताना त्या खोलीमधल्या गोष्टींचं वर्णन तुम्ही करून त्यांना सांगू नका. हा कशाचा फरशी कशाची बनलेली आहे, भिंती कशाच्या बनलेल्या आहेत, फर्निचर कशाचं बनलेलं आहे, किती महाग या गोष्टी आहेत, असं काहीही तुम्ही वर्णन करून सांगू नका. आणखीन मग त्यांचा आदर सत्कार करा आणि त्यांना जाऊन दे. एवढं तुम्ही दोन महिने करा आणि मग मी तुम्हाला आल्यानंतर का काय या ठिकाणी राहतं हे मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर साधू महाराज निघून गेले. मध्ये दोन महिन्याचा कालखंड गेला. आणखीन त्यानंतर पुन्हा एकदा साधू महाराज त्या ठिकाणी आले. त्या साधू महाराजांचं त्या पतीपत्नीने स्वागत केलं. ते स्वागत केल्यानंतर ते म्हणाले ते ते म्हणाले की आता महाराज तुम्ही आलेला आहात, तुम्ही राहा. त्यावेळेला साधू महाराजांनी म्हटलं की तुम्हाला आता मी सांगतो की त्या खोल्यामध्ये काय राहतं. तर ते म्हणाले महाराज आम्हाला कळलेलं आहे त्या ठिकाणी राहणारी व्याधी कुठली आहे. ते म्हणाले कुठली व्याधी त्या ठिकाणी राहते, तुम्हाला काय कळलं, कोणता आजार त्या ठिकाणी राहतो? तर ते म्हणाले की आमचा अहंकार त्या ठिकाणी राहतो. ह्या खोलीमध्ये काय राहत असेल तर आमचा अहंकार राहतो. ही अहंकार हाच आजार आहे, हीच व्याधी आहे, अहंकार हाच खरा प्रश्न आहे आणि तोच आम्हाला त्रास देतो. आम्हाला हे कळलेलं आहे आणि त्यामुळे आता आम्ही काय समजा ते समजून गेलेलो आहोत आणि आम्ही अहंकाराचं आमच्या पोषण करणार नाही. साधू महाराजांना आनंद झाला, त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला.
आणखी त्या दिवशीपासून त्या व्यक्तींना असं लक्षात आलं की आपण कशासाठी हे वाढवलं, कशासाठी हे एवढं प्रचंड आपण काही काय गोष्टींमध्ये आपला अहंकार दडलेला आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला असलेल्या वस्तूंमध्ये आपला अधि अहंकार असतो, आपल्या पतीमध्ये पत्नीमध्ये आपला अहंकार असतो, आपल्या मुलांमध्ये अहंकार असतो, आपण मिळवलेल्या प्रॉपर्टीमध्ये इस्टेटमध्ये आपला अहंकार असतो. परंतु याच्यापैकी कुठलीही गोष्ट आपल्याबरोबर येणार नाही आणि या अहंकाराचा आणि आपला काहीही संबंध नाही आणि त्यामुळे आपण या समाजामध्ये श्रेष्ठ अश होतो अशात तीही गोष्ट नाही. म्हणून या अहंकारापासून आपण दूर राहिलं पाहिजे. स्वामी विवेकानंद हे अत्यंत श्रेष्ठ असे साधू होते, आपल्याला माहीत आहे. स्वामी विवेकानंदांनी संन्यास घेतल्यानंतरची गोष्ट आहे की स्वामी विवेकानंद एका संस्थानामध्ये एका दिवशी गेले, आणखीन त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता. ते ज्या ठिकाणी राहिलेले होते ते एका ठिकाणी अशा बाजूला अशा खोलीमध्ये राहिले आणि त्या महालामध्ये त्या दिवशी एका अत्यंत सुंदर अशा नृत्यांगनेचं नृत्य होतं. ते नृत्य सुरू झालं. आता हे साधू असल्यामुळे त्या ठिकाणी ते गेले नाहीत. विवेकानंद स्वतः संगीताबद्दल, नृत्याबद्दल त्यांना अत्यंत आवड होती. ते स्वतः संगीततज्ज्ञ होते. संगीतावरती त्यांनी स्वतः पुस्तकही लिहिलेलं आहे. ते उत्तम पखवाज आणखीन इतर वाद्य वाजवू शकत असत, वीणा उत्तम वाजवू शकत असत, उत्तम गात असत. आणि एवढं असताना त्यांना गाण्याची, संगीताची आवड असताना सुद्धा विवेकानंद त्यांनी दुर्लक्ष करून ते तिथे राहिलेले होते. परंतु ज्यावेळेला ती नर्तकी गाय नाचायला लागली आणि नाचताना ती एक भजन म्हणायला लागली. ते भजन ज्यावेळेला विवेकानंदांच्या कानावर पडलं, ती म्हणत होती की प्रभू मेरे अवगुण चित न धरो, प्रभू मेरे अवगुण चित न धरो, प्रभू माझे अवगुण आपल्या चित्तामध्ये आणू देऊ नका, असं आळवणी ती करायला लागली. त्यावेळेला विवेकानंद अस्वस्थ झाले. विवेकानंद म्हणाले की मी स्वतःला का माझा अहंकार एवढा गो गोंजारतोय. आणखीन विवेकानंद तडक ते तिथून उठून आले आणि त्या मैफिलीमध्ये बसले आणि साधू संन्यासी असताना सुद्धा त्या मैफिलीमध्ये ते बसल्यानंतर ती नर्तकीने त्यांना वंदन केलं आणि अतिशय सुंदर असं भजन तिने त्या ठिकाणी सादर केलं. त्यावेळेला विवेकानंदांना विवेकानंद म्हणायला लागले, तुझ्या ह्या भजनामध्ये तू प्रभूला जे आळवतोयस त्या आळवणीबरोबरमुळे माझा सगळा अहंकार गळून पडला, आणखीन मी तुझं हे भजन ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. विवेकानंद त्यानंतर ज्यावेळेला अमेरिकेमध्ये गेले त्यावेळेला सुद्धा अशीच एक घटना त्या ठिकाणी घडली. विवेकानंद अमेरिकेमध्ये गेले असताना त्या ठिकाणी ते इकडच्या भारतातील कामासाठी, दरिद्री लोकांचा दरिद्र दूर व्हावं यासाठी खूप काम करत होते रामकृष्ण मिशनच्याद्वारे, आणि त्यासाठी त्यांना पैसा हवा होता. आणि त्यासाठी ते प्रत्येक भाषणानंतर लोकांना अपील करत असत की आमच्या ह्या कामासाठी आपण देणगी द्या, मदत द्या. त्या ठिकाणी एक तरुण अत्यंत श्रीमंत असलेली स्त्री आली आणि ती असं विवेकानंदांना म्हणायला लागली की स्वामीजी, मी तुमच्या भारतातील कामासाठी मदत करायला तयार आहे, परंतु मला तुमच्याकडनं एक गोष्ट हवी. स्वामीजी म्हणायला लागले की तुला मी काय देणार, मी तर संन्यासी आहे. तर ते म्हणाले तुमच्याकडे असलेलीच मला एक गोष्ट हवी आहे. तर अशी कोणती गोष्ट आहे, तू मला म्हणशील तर मी द्यायला तयार आहे. त्याला ती म्हणाली की तुमचा हा जो दंड आहे संन्यासाचा तो मला तुम्ही द्या. विवेकानंद एकदम चकित झाले, आणखीन काही काळ थांबले. त्यांना कळेना की ह्याचं उत्तर काय द्यावं. ते म्हणाले की मला तुम्ही एक दिवसाची मुदत द्या, मी उद्या तुम्हाला माझं उत्तर सांगतो. विवेकानंद रात्रभर आपल्या संन्यासाचा जो दंड आहे तो एखाद्याच परदेशी व्यक्तीच्या, परधर्मीय व्यक्तीच्या हातामध्ये देऊन टाकायचा हे कसं याचा विचार करायला लागले. परंतु त्यांच्या असं लक्षात आलं की हा दंड दिल्यानंतर जर माझ्या देशबांधवांच्या कामासाठी, मदतीसाठी जर लक्षावधी रुपये मिळणार असतील तर हा दंड मी माझ्या कशासाठी बाळगायचा, ह्या दंडातनं मी काय मिळवणार आहे. आणि म्हणूनच विवेकानंद दुसऱ्या दिवशी असं म्हणायला लागले की हा दंड मी तुला मी देतो, माझ्या ह्या दंडामध्ये जर माझा अहंकार राहणार असेल तर मी संन्यासी कसला, मग मी मुक्त कसला, आणि मी जर मुक्त नसेन तर ते मी संन्यास घेतला म्हणजे कशाचा घेतला. जोपर्यंत माझा अहंकार शिल्लक आहे, मीपणा शिल्लक आहे, तोपर्यंत मी मुक्त नाही, तोपर्यंत मी खरा दोष अर्थाने संन्यासी नाही. आणि म्हणून हा दंड मी तुला देतो आहे आणि माझ्या कामासाठी तू मला मदत कर. तो दंड त्याने देऊन टाकला. आणखीन तिच्याकडनं ती जी तिने जी काही मदत दिली ती स्वीकारली. अशा प्रकारे आपण बघतो, जर आपल्याकडे जो अहंकार असेल तो अहंकार जर आपण सोडायला तयार असू तर आपल्यामध्ये क्रांती होऊ शकते, आपल्यामध्ये बदल होऊ शकतो. अशीच एक कथा गोंदवलेकर महाराजांची आयुष्यातली फार मजेदार कथा आहे. गोंदवलेकर महाराजांकडे एक व्यापारी आला. तो उत्तम वस्त्रांचा व्यापारी होता. त्यांनी एक अतिशय सुंदर अशी शाल आणलेली होती. ती शाल त्यांनी गोंदवलेकर महाराजांना दिली. तर गोंदवलेकर महाराज म्हणायला लागले, अरे मला ह्या शालीचा काही उपयोगही नाही आणि माझ्याकडे अनेक वस्त्र आहेत, मला ह्या वस्त्राचा काही उपयोग नाही, माझ्याकडे अनेक शाली आहेत, मला ही काही शाल नको. माझ्याकडे जी म्हणजे बस गोष्ट नाही ती जर मला तू दिलीस तर त्याचा मी स्वीकार करू शकेन, माझ्याकडे जे आहेस ते मला कशाला देतोस. तर ते त्यांनी ती शाल परत घेतली. आणखीन तो व्यापारी म्हणाला की महाराज तुम्हाला मी काय देऊ शकतो, तुमच्याकडे काय नाही आहे ते मला सांगा, मी ते तुम्हाला देईन. तर गोंदवलेकर महाराज हसून म्हणायला लागले, अरे माझ्याकडे अहंकार नाही, तुझ्याकडे तुझा जो अहंकार आहे तो मला दे, म्हणजे मी आनंदी होईन, सुखी होईन. तो जे काय समजायचं ते समजून गेला. तो म्हणायला लागला की माझ्या अहंकार पोषण करण्यासाठी मी महाराजांना ही शाल देत होतो. आणि त्या दिवसापासून त्याचा अहंकार नाहीसा झाला आणि तो महाराजांना शरण गेला आणि त्यानंतर त्याचं आयुष्य बदलून गेलं. अशी ती कथा आहे. आपण यातून काय शिकायचं, तर आपल्या क्षुल्लक क्षुल्लक छोट्या छोट्या गोष्टींमधला जो अहंकार आहे तो अहंकार जर आपण दूर सारला तरच आपण मोठा होऊ शकतो.
मुक्ताबाई असं म्हणतात की तरीच अंगा थोरपण जया नाही अभिमान. ज्याच्या मनामध्ये अभिमान नाही तोच खरं म्हणजे थोर होतो, असं मुक्ताबाईचं सांगणं आहे. ते आपण लक्षात ठेवावं. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.